चला या. पिशवी घ्यावं की नाही हो मध्ये? ड्रॉवर मध्ये टाकावं की नाही तुमच्या डिक्कीमध्ये पिशवी? चल बस ग.
पहिले तू बस.
आणि तू बस.
पहिले तू बस म्हणले ना.
ड्रेस ड्रेस इकडे बघ.
तू बस.
हा मग जे कर बाबांना, जे कर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. जे केली बाबांना सांगितले? काय म्हणले बाबा?
या म्हणजे.
लवकर या बाबांना. श्री गुरुदेव.
स्वामी बाबा म्हणजे लवकर, म्हणजे लवकर या.
हा, लवकर या.
स्वामी बाबाचं घर.
आपल्या घरी आहेत ना साईबाबा आहेत ना.
उठली बी होती.
खाली उतर, तसं नाही करायचं ना. खाली उतर.
नाही नाही नाही.
खाली उतर, खाली उतर. जे भैया अंगावर पडते भैयाच्या. भैया ते नामस्मरण करायला ना. चला समोर समोर चला आता. अरे तसं कर. चल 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 प्रांश इकडे. प्रांशू हे दे. चल उरी लावून दे. नाही लावत हात लावते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज. प्रांशू मी लावते. श्री स्वामी समर्थ.
आई म्हणा मी करते.
चला.
मी असं करून करते.
दस्ते घे, दस्ते घे, दस्ते घे, दस्ते घे.
बाबी.
हा चला चला आता नंतर नेक्स्ट टाइम.
ए, चल चल चल.
चल प्रचिती, तसं हे करू नये ग.
याच्यात बसते वाटलं मला माझ्या खिशामध्ये, पण खिशामध्ये गोमूत्राची बॉटल, दस्ती वगैरे सगळंच आहे.
पिप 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 गाडी आई, पिप पिप गाडी आई.
थांब थांब थांब, लागायचं, थांब थांब, लागायचं तुला. इकडं हो.
काय? उभा टाका. हे कोणतं आहे? रामदेव बाबाचं आहे.
हळूहळू खाली बस प्रचिती, खाली बस.
मग कोणते करता साईडला थोडं. हा.
चल. हे बघ.
आता इकडे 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 आता. इकडे आता इथं. इकडे आता.
हो, इकडे बघ आता जरासं. लावली बघू चष्मा. इकडे बघ, इकडे मला बघ, मला दाखव, मला दाखव. <laughs> प्राश तुला.
येतो इथं.
चल का तुला भावली भेटली नाही का ती तेव्हाची? भेटली.
बाबा, गाडी जाऊया.
हो, काय घेतली? भावली घेतली. दाखव तिला काय काय आहे.
धोतर आहे.
हा.
पोपट आहे.
हा.
नाही काढतं नाही, हे काढून दे.
हे काढता येणार ना.
बाबा, घरी जाऊया.
घरी जाऊया.